नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, बहिणींसाठी सर्वात मोठी खुशखबर, आता मोफत 3 गॅस सिलेंडर देण्यासंदर्भात नवीन शासन निर्णय या ठिकाणी आलेला आहे. परंतु कोणते कुटुंब या योजनेसाठी पात्र असणार आहेत, कोणत्या महिलांना, कोणत्या कुटुंबांना, कोणत्या रेशन कार्ड धारकांना हे 3 गॅस सिलेंडर मिळणार याविषयी संपूर्ण सविस्तर माहिती देण्यासंदर्भात राज्य सरकारने आज एक शासन निर्णय जाहीर केलेला आहे. आणि या शासन निर्णयानुसार तुम्हाला स्पष्ट होणार आहेत की तुम्ही या योजनेसाठी पात्र आहेत किंवा नाही, तुम्हाला गॅस सिलेंडर मिळणार किंवा नाही. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहिती या चॅनलवरती येत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक 3 गॅस देण्यासंदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. 4 ऑक्टोबर 2024चा हा शासन निर्णय तुम्हाला समोर दिसत असेल. या शासन निर्णयामध्ये असं म्हटलं आहे की राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचे लाभार्थी तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी या सर्व लाभार्थ्यांना, या कुटुंबांना वार्षिक 3 गॅस देण्यासंदर्भात हा महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी दिलेला आहे. आणि या योजनेला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना असेही म्हटलं जात आहे. यापूर्वी 30/7/2024 रोजी एक शासन निर्णय जाहीर केला होता आणि या शासन निर्णयामध्ये असं म्हटलं होतं की ज्या महिलांच्या नावावरती गॅस सिलेंडर आहे अशाच कुटुंबाला, अशाच रेशन कार्ड धारकांना 3 मोफत गॅस सिलेंडर देण्यासंदर्भात निर्णय घेण्यात आला होता. परंतु मित्रांनो, या शासन निर्णयामध्ये असं म्हटलं आहे की सद्यस्थितीत काही प्रकरणी घरगुती गॅस सिलेंडर जोडणी ही कुटुंबातील पुरुषांच्या नावावर असल्यामुळे अन्नपूर्णा योजनेतील महिलांना थेट अनुदान मिळण्यास अडथळा निर्माण होत आहे. यास्तव घरगुती गॅस सिलेंडर जोडणी ही घरातील महिलांच्या नावावर करण्याबाबत आवश्यक कारवाई करावी, जेणेकरून अन्नपूर्णा योजनेअंतर्गत उपलब्ध होणारे अनुदान थेट महिलांना प्राप्त होईल. सबब अनुषंगाने मूळ शासन निर्णयामध्ये बदल केलेला आहे. म्हणजेच काय मित्रांनो, यापूर्वी जो शासन निर्णय होता या शासन निर्णयामध्ये असं म्हटलं होतं की तुमच्या कुटुंबामधील जर गॅस हा पुरुषांच्या नावावर जर असेल तर तुम्हाला लाभ मिळणार नाही. या शासन निर्णयामध्ये बदल करून नवीन शासन निर्णय महाराष्ट्र शासनाने जाहीर केला आणि यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिला व बाल विकास विभागाकडून पात्र ठरलेल्या लाभार्थ्यांपैकी 1 जुलै 2024 पर्यंत शिधापत्रिकानुसार कुटुंबातील इतर सदस्यांच्या नावे गॅस जोडणी असलेल्या महिला लाभार्थ्यांनी स्वतःच्या नावे गॅस जोडणी हस्तांतर केल्यावर या महिलांना सुद्धा अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजेच काय मित्रांनो, जर अन्नपूर्णा योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुमच्या घरातील गॅस जोडणी ही महिलांच्या नावावर असेल तर योग्य, परंतु जर समजा पुरुषांच्या नावावर जर असेल तर ती तुम्ही चेंज करून घ्या. आजच तुम्ही तुमच्या गॅस एजन्सी दुकानामध्ये जायचं आहे, एजन्सीकडे जायचं आहे आणि तुम्हाला तुमचं गॅस महिलांच्या नावावर करून घ्यायचं आहे. जर महिलांच्या नावावर सदर गॅस असेल तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार, अन्यथा लाभ मिळणार नाही. अशा पद्धतीने मित्रांनो, सर्वच उज्ज्वला गॅस योजनेचे तसेच सर्वच लाडकी कुटुंब योजनेतील कुटुंब म्हणजे ज्या ज्या कुटुंबामध्ये लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी आहेत, म्हणजे कोणताही व्यक्ती, मुलगी असो, सून असो किंवा आई असो, कोणतीही लाभार्थी, कोण लाडकी बहीण योजनेचा लाभार्थी जर असेल कोणत्याही कुटुंबात, तर त्या सर्व कुटुंबांना अन्नपूर्णा योजनेअंतर्गत 3 मोफत गॅस मिळणार आहेत. म्हणजे हा तुमचा महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी सॉल्व्ह झाला आहे. आता सर्वांनाच म्हणजे आता तुम्ही बघितलं असेल सर्वच कुटुंबामध्ये लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी आहेत, त्यामुळे सर्वांनाच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत 3 गॅस वार्षिक मिळणार हे या ठिकाणी सिद्ध होतं किंवा सर्वांना या ठिकाणी स्पष्ट होतं आहे. त्यामुळे मित्रांनो हा GR अतिशय महत्त्वाचा आहे. मित्रांनो तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला तुमची KYC करणं खूप गरजेचं आहे. आता तुमच्यासमोर प्रश्न पडला असेल KYC कशी करायची, तर KYC करण्यासाठी तुम्हाला फक्त तुमच्या गॅस एजन्सीवाल्याकडे जायचं आहे, त्या ठिकाणी आधार कार्ड तुम्हाला घेऊन जायचं आहे, रेशन कार्ड घेऊन जायचं आहे आणि तुमचं गॅस बुक जे आहे, पुस्तक जे आहे हे घेऊन जायचं आहे आणि त्यांना सांगायचं अन्नपूर्णा योजनेसाठी मला KYC करायची आहे. ते त्या ठिकाणी OTP base किंवा बायोमेट्रिक पद्धतीने KYC करून घेतील, त्यामुळे तुम्ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी पात्र ठरणार. अशा पद्धतीने मित्रांनो अतिशय महत्त्वाची इम्पॉर्टंट माहिती या ठिकाणी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.